संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री करा व प्रॉपर्टी भाड्याने द्या. आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. तसेच एजंटकडे असलेल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळेल. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर.
सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी two B H K flat अर्जंटमध्ये विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. या टू बी एच के फ्लॅटचा हा हॉल आहे. तसेच हॉल पाहिल्यानंतर पुढे या ठिकाणी आपला किचन आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे हा फ्लॅट आहे आणि या फ्लॅटचं लोकेशन राजीव गांधी चौकापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा two B H K flat पाहायला भेटणार आहे. ओनरने या टू बी एच के फ्लॅटची किंमत अडतीस लाख रुपये अशी सांगितलेली आहे. या टू बी एच के फ्लॅटचा हा मास्टर बेडरूम, याला दोन विंडो, तसेच या ठिकाणी western toilet, common toilet bathroom आहे. तसेच याच्या बाजूला या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी इंडियन टॉयलेट आहे. तसेच या मास्टर बेडरूमलाच लागून या ठिकाणी ही दुसरी बेडरूम आहे. याही बेडरूमला बाल्कनी देण्यात आलेली आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे अडतीस लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना राजीव गांधी चौकाच्या जवळ तसेच औसा रोडच्या जवळ फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती two B H K flat घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर mazivastu चॅनलचे ऑफिसशी संपर्क करा. mazivastu चॅनलचं ऑफिस महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ पूजा ऑटोमोबाईलच्या समोर आहे. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. अर्जंटमध्ये हा two B H K flat विक्रीसाठी आहे. फोनवर अधिक माहिती दिली जाणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर ऑफिसशी संपर्क साधून या प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. या फ्लॅटला सेपरेट फोर व्हीलर पार्किंग आहे, लिफ्ट आहे, चोवीस तास वॉचमॅन आणि जुना औसा रोड आणि राजीव गांधी चौकाच्या जवळ असलेला हा two B H K flat आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क करून लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळवू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.